राज्याचा कार्यकारी प्रमुख आणि केंद्राचा प्रतिनिधी म्हणून राज्यपालाला ओळखलं जातं. राज्यपालाचं मुख्य काम असतं ते म्हणजे राज्याच्या राज्य विधिमंडळामध्ये म्हणजेच विधानसभा आणि विधान परिषद यामध्ये जे काही विधेयकं पारित होणार आहे तर त्या विधेयकावरती सही करणं आणि त्याचं अंतिम कायद्यामध्ये रूपांतर करणं हे होतं राज्यपालाचं काम. पण देशामध्ये पहिल्यांदाच अशी काही घटना घडली की त्या घटनेमध्ये राज्यपालाच्या सहीशिवाय सुद्धा विधेयकं पारित करण्यात आले. एक नाही, दोन नाही, तर बल दहा विधेयकं हे कायद्यामध्ये रूपांतर करण्यात आलं त्यांचं, ते म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या आदेशात. इतिहासामध्ये पहिल्यांदाच ही घटना घडते म्हणून या घटनेकडं आपण बघणं सुद्धा महत्त्वाचं आहे. एक आपल्या जनरल अवेअरनेससाठी बघणं गरजेचं आहे, तसेच आपण परीक्षा देत असाल एम पी एस सीची तर त्या दृष्टीने सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे या घटनेकडे बघताना. मित्रांनो, पहिलं हे समजून घेऊया की राज्यपालाला जे काही अधिकार देण्यात आलेले म्हणजेच की राज्य विधिमंडळामध्ये जे काही विधेयकं पारित होतात तर त्या विधेयकावरती सही करण्याचे जे अधिकार देण्यात आले, जेव्हा राज्यपालाकडे ते विधेयक येतं तेव्हा राज्यपालाकडे राज्यघटनेमध्ये सांगितल्याप्रमाणे कलम दोनशे नुसार नेमकं कोणते अधिकार आहे आणि आता सुप्रीम कोर्टाने त्या अधिकारांमध्ये काय बदल केलेले ते आपण शेवटी बघूया. पहिलं हे जाणून घेऊया, मूळ घटनेमध्ये कलम दोनशे जर म्हटलं तर कलम दोनशे मध्ये राज्यपालाकडे अंतिम मंजुरीसाठी राज्य विधिमंडळ हे बिल पाठवत असतात, विधेयक पाठवत असतात. आता या विधेयकावरती राज्यपालाला एक चार अधिकार मिळतात. राज्यपाल ते बिल, ते विधेयक हे संमत करू शकता, त्याला मंजुरी देऊ शकतो किंवा मंजुरी राखून ठेवू शकता किंवा मग ते विधेयक पुन्हा हे राज्य विधिमंडळाकडे पुनर्विचारार्थ पाठवलं जातं किंवा मग ते विधेयक राज्यपाल राष्ट्रपतीच्या विचारार्थ सुद्धा पाठवतात राष्ट्रपतीकडे आणि मग राष्ट्रपती त्याला परवानगी देतो, त्याच्यावरती सही करतो आणि मग त्या विधेयकाचं रूपांतर हे कायद्यामध्ये होत असतं. ही झाली कलम दोनशे नुसार असणारी राज्यपालाच्या बाबतीत प्रोसेस त्या विधेयकाबद्दल. पण मग आता तामिळनाडूचं जे काही प्रकरण आहे त्यामध्ये राज्यपालाने नेमकं काय केलं तर राज्यपालाने दहा विधेयकावरती एकूण कुठलीच ॲक्शन घेतली नाही, कुठलीच कृती केली नाही. म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये जे काही मुख्यमंत्री तामिळनाडूचे ज्यांचं नाव आहे एन के स्टॅलिन हे सुप्रीम कोर्टामध्ये जातात आणि तामिळनाडूचे जे काही राज्यपाल आहे ते म्हणजे आर एन रवी यांच्या विरोधामध्ये ते केस लढवतात सुप्रीम कोर्टामध्ये. म्हणजेच काय की राज्य सरकार आणि राज्यपाल तमिळनाडूचे अशी यामध्ये ही केस होती. ही केस दाखल होते ती दोन हजार बावीसमध्ये, कारण की दोन हजार वीसपासून तमिळनाडूचे जे काही राज्यपाल आहेत त्यांनी हे विधेयक प्रलंबित ठेवलेले होते. मग सुप्रीम कोर्ट आत्ता म्हणजे आठ एप्रिलला यावरती जजमेंट देतं. ते जजमेंट म्हणजे काय, तर कलम दोनशेनुसार जे काही अधिकार राज्यपालाला दिलेले त्याचा गैरवापर हा तमिळनाडूच्या राज्यपालांनी केला आहे, किंवा त्यांनी जी काही कृती केलेली म्हणजेच प्रलंबित ते बिलं ठेवलेले त्यावरती कुठलीही कृती केलेली नाही, तर ती कृती अवैध असल्याचं सुप्रीम कोर्टाने त्यांच्या जजमेंटमध्ये म्हटलं. आता मग हे झालं एक जजमेंट, पण यामध्ये मुख्य तीन मुद्दे सुप्रीम कोर्टाने सांगितलेले आहेत. जर का आपण बघितलं असेल कलम दोनशेमध्ये तर तिथं असं काही स्पेसिफिक कालावधी आपल्याला बघायला मिळत नाही की राज्यपालाने एखादं विधेयक हे इतक्या इतक्या दिवसामध्ये ते पारित करणं, सॉरी त्यावरती सही करणं बंधनकारक असं कलम दोनशेमध्ये आपल्याला दिसत नाही. म्हणूनच ह्या कलम दोनशेच्या वाक्यामध्ये थोडं एक्सप्लेनेशन हे कोर्टाने दिलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने. त्यामध्ये महत्त्वाचे तीन मुद्दे. पहिला मुद्दा की एखादं विधेयक जर का राज्यपालाकडे येत असेल तर त्या राज्यपालाने तीन महिन्याच्या आत त्या विधेयकावरती कृती करणं किंवा त्याला मंजूर करणं हे गरजेचं आहे. हे झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा त्यांनी असं म्हटलंय की एखादं विधेयक राज्यपालाकडे येत असेल आणि ते पुन्हा राज्यपालाने म्हणजे तीन महिन्याच्या आत पाठवलं राज्य विधिमंडळाकडे पुनर्विचारार्थ, तर त्यावरती विचार करून आल्याच्या नंतर ते बिल एका महिन्याच्या आत राज्यपालाने मंजूर करणं किंवा त्यावरती सही करणं हे बंधनकारक असणार आहे. अन्यथा जर का त्यावरती सही राज्यपालाने केलं नाही तर ते जे काही बिल असेल, जे विधेयक असेल तर ते कायद्यामध्ये ॲटोमॅटिक रूपांतर होईल त्याचं, असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. तिसरा मुद्दा इथं हायलाईट केलाय कोर्टाने, तर तो मुद्दा म्हणजे की एखादं विधेयक जर का राज्यपालाला राष्ट्रपतीकडे पाठवायचं असेल किंवा राज्यपाल त्या विधेयकाला राष्ट्रपतीच्या परवानगीसाठी राखून ठेवत असेल तर ते विधेयक राज्यपालाने राष्ट्रपतीकडे एका महिन्याच्या आत पाठवलं पाहिजे. हे झाला तिसरा मुद्दा. म्हणजे असे एकूण तीन मुद्दे सुप्रीम कोर्टाने हायलाईट केलंय. याच्यावरून आपल्याला हा निष्कर्ष इथं दिसतोय की राज्यपालाची आता मनमानी चालणार नाही, त्यासाठी काही डेडलाईन सुप्रीम कोर्टाने आता लागू केलेलं आहे, जेणेकरून एखादं विधेयक राज्यपालाकडे आलं असेल तर राज्यपाल त्याच्या मनमानीनुसार त्यावरती कृती करणार नाही. जी काही योग्य कृती तर तीच योग्य कृती राज्यपाल आता इथून पुढं करणार आहे. आता हे जरी तामिळनाडूच्या बाबतीमध्ये जजमेंट असेल सुप्रीम कोर्टाचं, पण हे जजमेंट सर्व राज्य जे काही आहे तर त्या सर्व राज्यासाठी हे लागू असणार आहे. म्हणजेच काय की आपल्या परीक्षेच्या दृष्टीने आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की कलम दोनशे विचारलं जाऊ शकतं, याच्या परीक्षामध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे की कलम दोनशेमध्ये काय स्पष्ट केलं आहे सुप्रीम कोर्टाने, त्याबद्दलचे जे काही मुद्दे असेल तर ते सुद्धा परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. म्हणून आपण या एका छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून हे सर्व मुद्दे कव्हर करण्याचा इथं प्रयत्न केला. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एकदा लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. धन्यवाद.